सगळ्यांचे आवाज मोठे आहेत आवाज मोठे चांगल्या जोरदार बैठक पार पडली नेमकं काय चर्चा झाली काय माननीय पोलीस आयुक्त उपायुक्त आणि सर्व अधिकाऱ्यांबरोबर आता आमची एक बैठक झालेली आहे सगळ्याच मंडळांचे प्रतिनिधी याच्यात उपस्थित होते अत्यंत चांगल्या वातावरणात मिरवणुकीची व्यवस्था कशी व्हायला पाहिजे त्या बाबतीत सगळी चर्चा झालेली आहे आणि ती सकारात्मक चर्चा असून त्याच्यावर आम्ही काही त्यांना उपाय सुचवलेले आहेत आणि त्यांच्याकडनं सुद्धा काही सूचना आलेल्या आहेत त्याचं आम्ही सगळ्यांनी स्वागत केलेलं आहे काल सूचना इतर झाली इतर मंडळांची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सकाळी सात वाजता विसर्जन मिरणूक सुरू करणार असं सांगितलं एकतर मानाच्या गणपतीने सकाळी सात वाजता विसर्जन मिरणूक सुरू करावी अन्यथा आम्हाला जाण्याची परवानगी द्यावी अशी त्याची मागणी होती सगळ्यात महत्वाचं असं अशी आता आमची इथं कुठलीही चर्चा झाली नाहीये आणि आम्ही नेहमी सांगतो हा उत्सव गणपतीचा आहे सगळी मंडळ हा गणेशोत्सव साजरा करतात सगळे गणपती हे मानाचे गणपती आहेत व्यवस्थेचा भाग म्हणून त्यांना क्रमांक दिलेला आहे त्यामुळे मंडळामध्ये कुठलाही दुजाभाव जर येत असेल तर तो, तो येऊन देऊ नका आम्ही सगळे मिळून आम्ही एकत्र बसणार आहोत लक्ष्मी रोडवर विसर्जन करण्यासाठी येणारी मंडळ टिळक रोडवरची कुमठेकर रोडवरची शिवाजी रोडवरची आम्ही सगळे बसून एकत्रित बसून या बाबतीत चर्चा करून एक पूर्णत निर्णय घेणार आहोत आणि तो निर्णय नंतर आम्ही प्रशासनाबरोबर बैठक घेऊन आम्ही तो जाहीर करणार आहोत सगळ्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आता आमच्याकडे कुठल्याही गोष्टीचं वेळापत्रक आता आमच्याकडे उपलब्ध नाही आम्ही आता माननीय पोलीस कमिशनरांना त्याची मागणी केलेली आहे ज्या ज्या गोष्टी मध्ये त्रुटी आहेत त्या दुरुस्त केल्या जातील ज्या ज्या गोष्टी चुकीच्या असतील त्याच्या दुरुस्ती केल्या जातील आणि सगळे मंडळ एकत्र मिळून हा गणेशोत्सव ही दैतिप्यमान परंपरा कशी आणखीन आपल्याला समाजापुढे नेता येईल आणि गणेशोत्सवातला प्रबोधन पर संदेश कसा देता येईल याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करूयात कारण एक सगळ्यात महत्वाचं हा जो दुजा भाव आहे मानाचे मनाचे महत्वाचे साधे बाकीचे हे अशी कुठलीही भावना ना आमच्या कोणाच्या मनात आहे ना प्रशासनाच्या मनात आहे सगळ्यांना समान न्याय कसा मिळेल त्या पद्धतीने हा आता बैठक त्यांनी आयोजित केलेली होती आणि त्या बैठकीचं आम्ही सगळ्यांनी मिळून स्वागत केलेलं दोन राहणार आहे का सात राहणार आहे सगळ्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जे ढोल ताशा पथक आहे किंवा शोभा यात्रा आहे सामाजिक संदेश जो द्यायचा असतो मिरवणुकीतून तो देण्यासाठी जी काही आवश्यक तिथली संख्या असेल ती संख्या कशी निश्चित करायची त्यासाठी सुद्धा आम्ही सगळे एकत्र द्यावेळेला आम्ही एकत्र भेटू बोलू चर्चा करू आणि त्यानंतर एकत्रित हा निर्णय आपल्याला सगळ्यांना कळवला जाईल सर आता उपाय काय सुचवण्यात याच्यात याच्यात उपाय असे आहेत की मिरवणुकीची जी वेळ आहे प्रत्येक मंडळाची विसर्जनाची जी वेळ आहे ती वेळ कशी निश्चित करता येईल आणि त्या वेळेमध्ये ती वेळ कशी करता येईल याच्यासाठी काही उपाययोजना केलेली आहे मधनं जी काही मंडळ त्या मिरवणुकीमध्ये मार्ग सोडण्याचा प्रयत्न करतात ते कसं थांबवता येईल त्याच्या बाबतीत उपाययोजना कशी करायची त्या बाबतीत झालेलं आहे येणाऱ्या भाविकांची सुरक्षा आणि तिथं भगदड होऊ नये म्हणून काय काय करता येईल त्या बाबतीत आमचा खूप उहापोह प झालेला आहे सविस्तर चर्चा होऊन त्याच्यावर काही आमच्या त्यांना आम्ही काही सूचना दिलेल्या आहेत अशा सगळ्या सूचना फक्त मिरवणुकीसाठी नाही ते या दहा दिवसासाठी आम्ही या सूचना केलेल्या आहेत आधी निघण्याची तयारी आहे का गणेश मंडळांची दहा वाजाच्या आधी सकाळी आता या बाबतीत ना या बाबतीत आम्ही अजून कोणी आम्ही एकत्र बसलेलं नाही एकत्र बसून या बाबतीत आम्ही नक्की निर्णय घेणार आहोत गणपती झालेला आहे परत सांगतो की सगळे एकत्र बसणार आहेत आणि या बाबतीत चर्चा करणार आहेत आणि निर्णय तुम्हाला निश्चित सकारात्मक निर्णय हा कळवला जाईल गणेशोत्सव हा उत्सवासारखा साजरा होईल हे मात्र शंभर टक्के सत्य आहे गणेशोत्सवाला कुठलीही वादाची किनार राहणार नाही या बाबतीत मी सर्व मंडळांच्या वतीने ग्वाही देतो तुमच्या जे सुरू आहे कुठलाही वार नाहीये तुम्ही हलवाई गणपती ट्रस्ट आणि सगळी मंडळ आता आम्ही आयुक्तांकडे बैठकीला आलो होतो आमचे जे सगळे इतर मंडळांचे बांधव आहेत त्यांच्या काही विषय आहेत त्यांच्या बरोबर बसून चर्चेतनं यावर मार्ग काढण्यात येईल सगळे मिळून पुण्याचा गणेशोत्सव आहे त्यामुळे पुण्याच्या गणेशोत्सवाची वैभवशाली परंपरा जपण्याची जबाबदारी देखील आम्हाला सगळ्यांची आहे आणि निश्चितपणे याच्या तीन चार दिवसामध्ये आम्ही बसून याच्यावर मार्ग काढू आणि आम्ही काढलेला मार्ग हा महाराष्ट्रातल्या सगळ्या शहरांना हा एक आदर्श ठरेल अशा पद्धतीची व्यवस्था या विसर्जनाची आम्ही निश्चितपणे करू एवढी मी ग्वाही या सर्वांच्या आणि इतर मंडळांच्या वतीने देखील देतो कारण आम्ही सगळ्यांनी मिळून हा गणेशोत्सव या गणेशोत्सवामध्ये योगदान दिलेलं आहे त्यामुळे गणपती बाप्पाचे सेवक म्हणून गणपती बाप्पाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही निश्चितपणे याच्यामध्ये समन्वय घडू आणि एक चांगला रिझल्ट आपल्याला तीन चार दिवसामध्ये पाहायला मिळेल मंडळांच्या बैठका एकत्रितपणे घेऊन तोडगा काढावा यासाठी काय प्रयत्न करणार आहे इतर मंडळांसोबत बैठका घेऊन तीन चार दिवसामध्ये आम्ही सगळे मंडळ ज्यांना काही प्रश्न आहेत की त्यांना लवकर जायचा अशी इच्छा व्यक्त केलीये आणि सगळे प्रमुख मंडळ बसून एकत्रित याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि मग आपल्या समोर तो जाहीर केला जे पी लोक येतात शेवटच्या चार ते पाच दिवसामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना निर्बंध घालावे किंवा त्यांना पहिल्या पाच दिवसामध्ये बोलवावं शेवटच्या दिवशी जी जास्त गर्दी होते नागरिकांना त्रास होतो तो कमी होईल दा तर प्रमुख गणेश मंडळ म्हणजे तुम्ही पाच सात असा काही निर्णय घेणार आहात काय मंडळाच्या हातात निर्णय नसतो व्हीआयपी कधी यायचं व्हीआयपी ठरवतो प्रशासन त्याची व्यवस्था करत असतं त्यामुळे हा निर्णय मंडळाचा नसतो जा जा, सर नारायण सर आम्ही येत्या तीन चार दिवसामध्ये सगळी गणपती मंडळ बसून याच्यावर विसर्जन मिरवणुकीच्या व्यवस्थेसंदर्भात कायमचा तोडगा काढू

आज पोलीस आयुक्तांबरोबर तुमची मीटिंग झाली काय काय उपाय सुचवण्यात आले यावर्षी तुम्ही एक नवीन पाऊल उचललेला आहे श्रीमंत भाऊ गणपती पण लवकर विसर्जन होणार आहे आता याच्यावर काय उपाय सुचवलेत आणि कशा प्रकारे विसर्जन मिळवून हे बघा माझ्या अगोदर ऑलरेडी कसबा गणपतीचे अध्यक्ष श्रीकांत शिटे आणि महेश सूर्यवंशी यांनी तुम्हाला सांगितलं आहे की बैठकीत काय घडला आहे शंभर टक्के आम्ही सगळे जण एकत्र बसून दुसरे जे मंडळ आहेत त्यांच्यासोबत पण एकत्र बसून या चर्चेतून मार्ग काढू पुढच्या तीन ते चार दिवसात ही मार्ग तुम्हाला काढल्यावर पोलीस प्रशासन सोबत परत बसू आणि मग जे मार्ग निघेल त्याच्यात ते आम्ही तुमच्यापर्यंत जाहीर करू थँक्यू गरजा हिंदुस्तान चॅनेलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा